भाजप आणि त्याचप्रमाणे शिंदे गटाकडनं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे, आपलं नाव चर्चेत येत आहे.
असं आहे की माझं नाव तर तुम्हीच लोकांनी चर्चेत आणलेलं आहे हो. काय अजून रा- राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे गट आणि आपले फडणवीस साहेब बीजेपी यांची अजून चर्चा सुरू आहे. बऱ्याच अंशी जे आहे बऱ्याच सगळ्या गोष्टी त्यांचं एकमत झालेलं आहे. आता ते काय एकमत झालेलं आहे, काय आहे, कुठे राग रुसवे आहेत काय, ते पुन्हा एकदा ते तपासून पाहतात आणि नंतर तो काय ते निर्णय घेतील की कुठली जागा कुणाला जायची आहे, काय करायची त्या बाबतीत. आता नाशिकच्या बाबतीमध्ये सुद्धा काय अनेकांनी सांगितलं नाशिकची जागा आम्हाला पाहिजे, काही लोक तिकडे गेले सुद्धा उमेदवारीसाठी वगैरे. मग काय नाशिकची परिस्थिती आहे, ते लढवली तर कशी काय परिस्थिती होईल राष्ट्रवादीची, काय हा सगळा जो आहे, जसा बीजेपी जे आहे गोषवारा घेत आहे किंवा शिंदे गट गोषवारा घेत, तर राष्ट्रवादी सुद्धा गोषवारा घेत आहे आणि नंतर जे आहे ते सगळे तिघे एकत्र बसून जे आहे ते ठरवते आणि मग जो कोणी उमेदवार ठरेल, मग तो बीजेपीचा ठरो, ते शिंदे शिवसेनेचा ठरो की अजितदादा पवार राष्ट्रवादीचा ठरो, त्याच्या पाठीमागे हे तिन्ही जे आहेत पक्ष जे आहेत हे मजबूतीने उभं राहतील आणि निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करतील.
साहेब, परंतु भुजबळ कुटुंबियांमधून उमेदवारी राहावी यासाठी आपण आग्रही आहात असं कळत आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं?
आपण
तुम्हीच आपलं काहीतरी सांगता. मी काय, मी कोणासाठी आग्रही नाही. मी जरूर पहिल्यापासून तुम्हाला हे सांगतोय किंवा आम्हाला शक्यतो जे आहे शिंदे गटा एवढ्या आम्हाला पण जागा द्याव्या, ही एकच मागणी केलेली आहे. बाकी भुजबळ कुटुंबाबद्दल जे आहे कुठेही मी तुम्हाला कधीही सांगितलेलं नाही आणि कोणालाही सांगितलेलं नाही.
साहेब, साताऱ्याची जागा.
साहेब, मात्र दोन
आपण मध्यंतरी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, समीर भाऊ होते, आपण होता, नेमकी त्यावेळेला नेमकी काय मागणी होती व काय चर्चा त्या या सगळ्याच्या?
अहो, आम्ही गेलो तर आम्ही मुख्यमंत्र्यांना कसं काय सांगू? आम्हाला जर काय सांगायचं असेल राजकारणाचं तर ते अजित पवार, तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि आम्ही सगळे एकत्र बसून ठरवू. त्यांच्याकडे गेलो होतो कारण त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्याकडे सिडको ही संस्था आहे आणि त्या सिडकोमध्ये आमचा एक शाळेचा प्लॉट जो आहे आम्ही घेतलेला आहे काही वर्षापूर्वी, त्याचे काही प्रश्न निर्माण झाले होते तर ते सोडवावे यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. बाकी कुठलाही त्याच्यामध्ये राजकारण वगैरे काही नव्हतं.
महायुतीमध्ये
मग तुमच्या त्या भेटीने शिवसैनिक अस्वस्थ झाले आणि त्यांनी पुन्हा शिंदेना जाऊन भेटले.
साहेब, मात्र दोन दोन पक्षांमध्ये जे काही भांडणं सुरू आहेत सध्या.
असं आहे की शिवसैनिकांनी काही अस्वस्थ होण्याचं कारण नाही. त्यांना मला सांगायचं की मी पण जे आहे तुमच्यामधूनच इथपर्यंत आलेलो आहे किंवा अनेक शिवसैनिक जे आहेत माझ्याबरोबर जे आहेत साथीदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, सहयोग म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी काय नाराज होण्याचं काय कारण नाही, कारण मुख्यमंत्र्यांकडे
पक्षांमध्ये जी काही उमेदवारीवरून भांडण सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपल्यासारख्या अनुभवी नेत्याचं जर नाव पक्षाने दिलं तर आपली तयारी आहे का लोकसभा निवडणूक लढवायची?
असं आहे की जर तरच्या प्रश्नाला राजकारणामध्ये उत्तर नसतं, हे सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स असतात, त्याला कसं काय आम्ही उत्तर देणार? असं झालं तर तसं होईल का, तसं झालं का तसं होईल का? आणि हे एक आहे की त्या दोन पक्षामध्ये काही भांडण असंही मी म्हणत नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो. त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात, तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात, त्यामुळे ते चालू आहे. त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण आहे? मतप्रदर्शन करणं याला भांडण कसं काय म्हणता येईल?
पण राष्ट्रवादी जो दावा करते नाशिकची जागा मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी कॅन्डिडेट तुम्ही असू शकता का?
परत एक ते नाशिक जे आहे ती आमच्याकडे आली पाहिजे. नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्यातले अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात, त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमताने ठरवतील की कोण आहे ते. आजच कसं सांगणार? एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून, मला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मला प्रश्न विचारला तर कसं काय होईल? त्याला म्हणून तर म्हटलं ना, जर त्याच्या प्रश्नाला कसं उत्तर, जोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही ही जागा सुटली का आम्हाला, तोपर्यंत पुढचे काही चर्चा होत नाही ना. मनसेमुळे कुठेही पेच प्रसंग निर्माण झालेला नाही. मनसेमुळे महायुतीची निश्चितपणे जे आहे शक्ती वाढणार आहे एवढंच मी सांगतो. काय आणि ते कुठे अडचण करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले नाहीत. काय आणि पोक्त असे त्यांचे नेते आहेत, राज ठाकरे वगैरे, काय त्यांना सगळं माहिती आहे की काय पाहिजे काय नाही. पातळीवर ते चर्चा करतात, मी सगळं त्याच्यावर बोलू. पण.